होय ग उद्या ते पाहुण्यांच्यात लगीन आहे जायला पाहिजे बघ.
मग जाऊन या की तुम्ही.
अगं असं कसं सगळ्यासनी बोललं त्यांनी. उद्या सकाळी आवर पाटपाट जाऊन लगेच तांदूळ टाकून येऊ.
अहो रेखा ताई.
बोल की ग.
अहो एक काम होतं हो तुमच्याकडं.
बोल की काय?
अहो उद्या जरा पाहुण्याच एका लगीन आहे हो अं, मग तिकडे जाणार होतो.
मग आता मला बी नेतेस का काय?
अहो नाही अं, उद्या लग्नाला जायला एक बी चांगली साडी नाही हो माझ्याकडं. मग जरा तुमची एखादी साडी द्या की मला.
हम्म देते दे ज्याला पाठवून. दिवस उजडला नाही तर आली भीक मागायला. आता नाही तर कसं म्हणायचं हिला?
काकू आईने साडी मागितली.
थांब इथंच बाहेर आणते साडी. ही घे साडी आणि साडी परत नीट आणून दे. एक हजार रुपयाची साडी आहे. तुझ्या आईला का बघून बी माहिती नसल. आणि घाण करू नको म्हणून सांग.
हे ज्या जेवण बनवून ठेवलंय ती जेव हा आणि बोंबले खेळू नको उन्हात आम्ही येतो लगेच तांदूळ टाकून काय नाही नाही म्हणून जाशील बोंबले खेळायला जाऊ का?
हम्म.
हा आणि दरवाजा उघडा ठेवू नको बघ.
बरोबर आई साडीमध्ये मोठ्या घरची बाय वाटाल मला किती बी कष्ट करायला लागू दे काय बी करायला लागू दे मी लय पैसे कमवणार पण इथनं पुढं माझ्या आईला कवा कोणा पुढं हात पसरवायला नाही लावणार.